सज्जनांसाठी देवी आणि दुर्जनांसाठी काळ, सहज नाही लागणार या आदिशक्तीचा ठाव, असं म्हणत सन मराठीने नुकताच आदिशक्ती मालिकेचा नवा प्रोमो रिलीज केला आहे, ज्यामध्ये अभिनेता सुयश टिळक महत्त्वाच्या भूमिकेत झळकत आहे. कोण कोणाच्या विरोधात उभं राहील, कोण कोणाचा शत्रू बनेल हे कधीच कोणी सांगू शकत नाही. आणि वडिलांची शत्रू स्वतः त्यांची मुलगी असेल तर काय, भीतीने थरकाप उडेल अशी घटना चिमुकल्या जीवाशी घडणार असेल तर आईचं काळीज घाबरणारच. पण आई लेकीच्या संरक्षणासाठी आदिशक्तीकडे प्रार्थना करणार आणि तिच्या पाठीशी उभी राहणार दैवी शक्ती, हे या प्रोमोमधून दाखवण्यात आले आहे. रोमांचक, थरारक कथेशी खिळवून ठेवणारी कथा घेऊन सन मराठी वाहिनी नव्या पद्धतीने प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा सज्ज झाली आहे. दैवी शक्ती नेहमी चांगल्या कर्मांच्या माणसांच्या पाठीशी उभी असते हे या मालिकेतून अधोरेखित करण्यात आले आहे. तसेच सुयश टिळक, पल्लवी पाटील, सावी केळकर, अमरीश देशपांडे, सुश्रुत आदी कलाकारांचा अभिनय अनुभवण्याची संधी प्रेक्षकांना मिळते. एकंदरीत ही नवी मालिका देखील प्रेक्षकांच्या घराघरात आणि मनात हक्काचे स्थान निर्माण करणार हे नक्की. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.